नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी sushil सोनवणे आपल्या Sarvdnya Career Academy मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जो राज्यसेवा पूर्व परीक्षा म्हणजेच महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस झालेली आहे, हिच्या पेपर क्रमांक एक मध्ये जे जीएस चे प्रश्न दिले होते त्यामधील इकॉनॉमिक्सच्या प्रश्नांचा आज आपण अनालिसिस बघणार आहोत. चला जाऊया, जास्त वेळ वाया न घालवता आपण पटापट पटापट उत्तर समजून घेऊया. ओके, तत्पूर्वी जेवढे विद्यार्थी लाईव्ह हा व्हिडिओ बघत असतील सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, आपल्या या चॅनलची लिंक शेअर करायची आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक आणि कमेंट करायला विसरायचं नाहीये. चला पटकन जाऊया. आणि या आपल्याकडे क्वेश्चन पेपरचा टाईप सी आहे आणि यामध्ये छत्तीस ते पन्नास पर्यंत इकॉनॉमिक्सचे प्रश्न देण्यात आलेले आहेत. तर आपण जाऊया प्रश्न क्रमांक छत्तीस कडे. बघा मित्रांनो, आजचा पेपर फारसा इकॉनॉमिक्स बद्दल बोलायचं झालं तर फारसा अवघडही नव्हता आणि फारसा सोपाही नव्हता. जरा मॉडरेट लेवलचा पेपर आपल्याला पाहायला मिळतोय आणि याचे आता आपण उत्तर जाणून घेऊया. चला मित्रांनो, आता सर्वात पहिला प्रश्न होता. बघा मित्रांनो, मी नेहमी सांगत राहतो की जे काही आपले भूमी सुधारणा आहे, या भूमी सुधारणांवर दरवर्षी राज्यसेवेला काही ना काही प्रश्न पाहायला मिळतो. त्याच्यातला पहिलाच प्रश्न आपल्याला याच्यावर भू भूसुधारणांवर विचारण्यात आलेला होता आणि त्याच्यामध्ये म्हटलेले की जमीन धारणेची मर्यादा म्हणजे एखादा व्यक्ती स्वतःच्या नावे किती जमीन धारण करू शकतो, बरोबर. तर याची वैधानिक परिपूर्ण मर्यादा होय. तर ही जी मर्यादा आहे तर ही मर्यादा लादण्याचे खालीलपैकी कोणते दोन महत्वाचे पैलू आहेत? तर लक्षात घ्या मित्रांनो की याचा सर्वात महत्वाचा जो पैलू आहे तर तो पैलू म्हणजे काय आहे, तर एक आहे एकत्रित जमीन मालकीची जी मर्यादा आहे हिच्यावर, म्हणजे एकत्रित जमीन मालकी मर्यादा प्रस्थापित करणं हा या कायद्याचा सर्वात महत्वाचा पैलू होता. आणि दुसरं म्हणजे काय होतं की तत्कालीन विद्यमान जमीन धोरणांवर काय करणे, धोरणांवर मर्यादा आणणे, बरोबर. तर जमीन धारणेवर काय आणणे, मर्यादा आणणे, हे दोन महत्वाचे उद्देश होते. त्यामुळे याचं उत्तर ब आणि क आहे. पुढे जाऊया मित्रांनो, पुढे जाऊया. पुढचा जो प्रश्न आहे तर तो जीडीआय वर आहे, जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्स वर आहे, जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्स वर आहे. आणि त्यामध्ये म्हटलेलं आहे की जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्स हा जो आहे हा आरोग्य, शिक्षण, सबलीकरण, श्रम बाजार यांचा संयुक्त निर्देशांक आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, जीडीआय मध्ये आरोग्य आहे, शिक्षण आहे, हे दोन घटक आहे, परंतु सबलीकरण आणि श्रम बाजार नाहीये, म्हणून अविधान चुकीचं आहे. आणि जर आपण ऑप्शन मध्ये जर गेलो मित्रांनो तर इथं बघा, इथं अ दिसतोय म्हणून हा ऑप्शन चुकीचा आहे. इथं बघा, इथं अ ऑप्शन दिसतोय म्हणून हा ऑप्शन चुकीचा आहे, बरोबर. आणि आता इथं महत्वाचा आहे, आता दुसऱ्या विधानाचा विचार करू मित्रांनो. जर वरील चार घटकांचा विचार केल्यास, जर वरील आपण चारही घटकांचा विचार केला म्हणजे आरोग्य, शिक्षण, सबलीकरण, श्रम बाजार, तर याचा स्त्री पुरुष असमानतेमुळे केल्यास स्त्री पुरुषांतील असमानतेमुळे मानव विकासावर प्रतिकूल परिणाम पाहायला मिळतो. तर येस मित्रांनो, हे सर्व जे घटक आहेत तर हे मानव विकासावर प्रतिकूल परिणाम करणारे घटक आहेत, म्हणून ब विधान बरोबर ठरतंय, म्हणून फक्त ब विधान बरोबर आहे. ओके, समजलं मित्रांनो. दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो तो म्हणजे आहे सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर ला जो वीस कलमी कार्यक्रम जाहीर केलेला होता, तर या वीस कलमी कार्यक्रमाचा मुख्य हेतू कोणता होता? तर लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो की जो वीस कलमी कार्यक्रम जाहीर केलेला होता त्याचा सर्वात महत्वाचा उद्देश होता की दारिद्र्य रेषेखालील जे लोक आहेत त्यांना सहाय्य करणे, म्हणजे दारिद्र्य निर्मूलन करणे हा एक सर्वात महत्वाचा उद्देश होता. आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा म्हणजे दारिद्र्य निर्मूलन करून त्यांच्या राहणीमानामध्ये, लोकांच्या राहणीमानात सुधारणा घडवून आणणे हा दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता. म्हणून दोन्हीच्या दोन्ही विधानं काय आहेत मित्रांनो, बरोबर आहेत. म्हणून अडतीसच्या या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे, अ आणि ब दोन्ही बरोबर आहेत. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया मित्रांनो. अन्न सुरक्षा जे विधेयक आहे दोन हजार तेरा याच्या संदर्भात जर बोलायचं झालं मित्रांनो तर यामध्ये पंच्याहत्तर टक्के जो ग्रामीण भाग आहे तर याला याला अन्न सुरक्षेचा लाभ प्रदान करणं आणि शहरी भागातील जवळजवळ पन्नास टक्के लोकसंख्येला अन्न सुरक्षेचा लाभ प्रदान करून देणं हा या कायद्याचा सगळ्यात महत्वाचा उद्देश होता. त्यानंतर याच योजने याच कायद्याअंतर्गत लाभार्थ्यांना दरमहा तीन रुपये किलो प्रमाणे तांदूळ, दोन रुपये किलो प्रमाणे गहू, बघा इथे दिलेले दोन रुपये प्रमाणे दोन रुपये प्रति किलो प्रमाणे गहू आणि एक रुपये प्रति किलो प्रमाणे भरड धान्य देण्याचा सरकारचा मानस होता. त्यामुळे अ आणि ब दोन्हीच्या दोन्ही विधानं बरोबर आहेत, म्हणून ऑप्शन क्रमांक किती येणार आहे, अ आणि ब दोन्ही बरोबर. पुढे जाऊया मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. जर शाश्वत विकास प्रश्नाकडे जर आपण गेलो मित्रांनो, बघा मी तुम्हाला दुसरा सगळ्यात महत्वाचा कंटेंट सांगितला होता राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी, तो म्हणजे काय आहे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट. तर सस्टेनेबल डेव्हलपमेंटवर जवळपास आता हा एक प्रश्न पाहायला मिळतोय आपल्याला, ह्युमन डेव्हलपमेंटवर एक प्रश्न पाहायला भेटलेला आहे. तर बघा शाश्वत विकास ही जी संकल्पना आहे मित्रांनो डॅश डॅश मध्ये सादर केलेल्या जागतिक संवर्धन धोरणामध्ये प्रथमच प्रचलित करण्यात आलेली होती. तर ही जी संकल्पना आहे मित्रांनो ही एकोणीसशे ऐंशी मध्ये डिक्लेअर करण्यात आली होती. जी वर्ल्ड कन्झर्वेशन स्ट्रॅटेजी होती त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा हा शाश्वत विकास हा शब्द प्रयोग करण्यात आला आणि एकोणीसशे सत्याऐंशीच्या ब्रुटलँड आयोगामध्ये याची काय करण्यात आली होती, व्याख्या देण्यात आलेली होती. ओके, म्हणून पर्याय क्रमांक किती येणार आहे, एक येणार आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो तर तो आहे एक्केचाळीसवा प्रश्न आणि याच्यामध्ये म्हटलेलं आहे की जो दोन हजार वीस मध्ये शाश्वत विकास लक्ष्य म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स जो इंडेक्स आहे, बरोबर, हा इंडेक्स जो जाहीर करण्यात आलेला होता तर या इंडेक्समध्ये भारत कितव्या स्थानावर होता, तर भारत होता एकशे सतराव्या स्थानावर होता. म्हणून मित्रांनो एक्केचाळीसच्या प्रश्नाचं उत्तर किती येणार आहे, एक येणार आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. काय म्हटलेलं आहे की फक्त उत्पादनात उत्पादनात होणारी वाढ म्हणजेच आर्थिक वृद्धी होय, हे विधान कोणाचं आहे मित्रांनो, तर किंडल बर्जर यांचं आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये पुढचा प्रश्न सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, हा ग्लोबलायझेशन एलपीजी धोरणाशी संबंधित आहे मित्रांनो, म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आर्थिक सुधारणांशी संबंधित आहे आणि ते सुद्धा या राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये अत्यंत महत्वाचा कंटेंट आहे. मग त्याच्यावरती काय प्रश्न आलेला आहे बघा मित्रांनो, काय म्हटलेलं की भारतीय अर्थव्यवस्थेच्या बाबत काही विधानं दिलेली, ती विधानं विचारात घ्यायची की जागतिकीकरणानंतर भारतीय अर्थव्यवस्थेची बदल जर आपण लक्षात घेतलं तर ट्रिकल डाऊन थिअरी भारतीय अर्थव्यवस्थेला तंतोतंत लागू होते. तर मित्रांनो हे जे म्हटलेले तंतोतंत जी लागू होते तर ती तंतोतंत लागू होत नाही. एकोणावीसशे एक्क्याण्णव ला सुरुवातीच्या कालखंडामध्ये बघा, सुरुवातीच्या कालखंडामध्ये बघा सुरुवातीच्या कालखंडामध्ये हे ट्रिकल डाऊन थिअरीचा वापर केला गेलेला होता, परंतु या ट्रिकल डाऊन थिअरीचा फारसा उपयोग आपल्याला दिसला नाही. त्यामुळे इथं म्हटलेलं आहे की जागतिकीकरणानंतर विशेषतः दोन हजार पाच पासून भारताने जो गाठलेला उच्च विकास दर होता तर या उच्च विकास दरामुळे काय म्हटलं होतं की ट्रिकल डाऊन थिअरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतो. तर हे विधान देखील काय मित्रांनो अगदी करेक्ट आहे. का करेक्ट आहे? कारण की लक्षात घ्या मित्रांनो की ट्रिकल डाऊन थिअरी काय म्हणते की पहिले मोठ्या वर्गाचा विकास करून घ्या, मोठ्या मोठ्या उद्योगांचा विकास करा, ते मोठे उद्योग खालच्या उद्योगांना मोठं करतील आणि खालचे उद्योग परत त्यांच्या खालच्या उद्योगांना मोठं करतील, असं जे होतं. पण एकाच वेळी आपण ज्या सगळ्या सुधारणा राबवल्या त्यामुळे अनेक क्षेत्रांचा विकास सोबतच घडून आला, त्यामुळे या ट्रिकल डाऊन थिअरीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला होता. त्याच्यामुळे अविधान चुकीचं आहे, ब विधान बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक किती येणार आहे? दोन येणार आहे. पुढे जाऊया मित्रांनो. विकसनशील जगामध्ये जवळजवळ चाळीस टक्के लोकसंख्येला एकोणीसशे पन्नास आणि एकोणीसशे साठच्या दशकामध्ये झालेल्या आर्थिक वृद्धीचा लाभ झालेला नाहीये. तर हे विधान कोणाचं आहे असं विचारलेलं आहे, तर हे विधान आहे मित्रांनो रॉबर्ट मॅकनमरा याचं आहे. ओके, पुढे जाऊया, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पंचेचाळीसवा, राष्ट्रीय हवामान विषयक कृषी कार्यक्रमांमध्ये खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय अभियानाचा समावेश करण्यात आलेला नाहीये? तर बघा मित्रांनो याच्यामध्ये राष्ट्रीय सौर अभियान आहे, राष्ट्रीय शाश्वत वसतिस्थान अभियान आहे, राष्ट्रीय जल अभियान आहे, परंतु राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा समावेश करण्यात आलेला नव्हता, म्हणून पर्याय क्रमांक किती येणार आहे? चार येणार आहे. पुढच्या प्रश्नाकडे जर गेलो मित्रांनो आपण तर पुढचा प्रश्न आहे, भारतात स्वातंत्र्याच्या सात दशकानंतरही काय म्हटलेलं आहे अस्तित्वात असलेल्या दारिद्र्याची खालीलपैकी कोणती कारणे आहेत? तर अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणावर कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे. तर यस मित्रांनो, आजही भारताची जवळपास पंचेचाळीस ते शेहेचाळीस टक्के जी लोकसंख्या आहे मित्रांनो तर ती आजही पॉप्युलेशन ही कृषी क्षेत्रावर डिपेंडंट आहे रोजगारासाठी. कशासाठी? तर पंचेचाळीस ते शेहेचाळीस टक्के लोकसंख्या आजही कृषी क्षेत्रावर काय आहे, रोजगारासाठी अवलंबून आहे. म्हणून कृषी क्षेत्रावरचं अवलंबीयत्व आपलं आजही कसं आहे, मोठं आहे. आणि जर दुसरं बोलायचं झालं तर उत्पादन क्षेत्रातील रोजगार संधीची जी आपल्याला आजही कमतरता पाहायला मिळते, म्हणून तर आपण काय म्हणतोय की भारताची वाढ तर होत आहे, बट he वाढ कशी आहे, जॉबलेस ग्रोथ आहे. जॉबलेस ग्रोथ म्हणजे जी ग्रोथ तर घडते बरोबर, परंतु ती जॉब क्रिएशन करत नाहीये. दुसरं महत्वाचं, जर इथं तिसऱ्या स्टेटमेंटचा विचार केला तर विकसित देशांच्या तुलनेत शेती विकासाचा अधिक दर आहे, तर असं काही नाहीये मित्रांनो. तर अनेक जे देश आहेत त्या देशांमध्ये, विकसित देशांमध्ये सुद्धा कृषी क्षेत्राचा दर कसा आहे, जास्तच आहे. तर त्यामुळे अ आणि ब विधान हे या प्रश्नाला अनुसरून, आणि ही दारिद्र्याची कारणं विचारलेली आहे ना, उलट मित्रांनो कृषी क्षेत्राचा जर विकास दर अधिक असेल तर सिंपल गोष्ट आहे, कृषी क्षेत्राचा विकास दर जास्त असल्याने दारिद्र्यात उलट घट होणार आहे, दारिद्र्यात वाढ होणार नाहीये, बरोबर. म्हणून दारिद्र्याची कारण विचारली तर तिसरं विधान काय, तिसरं क विधान काही दारिद्र्याला कारण ठरत नाहीये. तिसरं विधान बरोबर आहे, शेती विकासाचा दर अधिक आहे, परंतु ते दारिद्र्याला कारणीभूत ठरत नाहीये, म्हणून फक्त अ आणि ब ही दोनच विधानं आपल्यासाठी काय आहे, बरोबर आहेत, बरोबर. त्याच्यामुळे ऑप्शन नंबर किती येणार आहे, दोन येणार आहे. पुढे जाऊया. एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत राबविण्यात येणारा कार्यक्रम कोणता आहे? तर बघा कोणकोणते कार्यक्रम आहेत. तर बघा मित्रांनो, पूरक पोषण आहार कार्यक्रम देण्यात आलेला होता, ज्याला आपण न्यूट्रिशनल सप्लिमेंट प्रोग्राम म्हणतोय, हा तर लॉन्च करण्यात आला होता. दुसरा म्हणजे हेल्थ चेकअप्स होते, बरोबर. म्हणून अ आणि ब तर आहे, परंतु कामगार प्रशिक्षण देण्यात आलेलं नव्हतं आणि स्त्री पुरुष असमानतेचा तर काही संबंधच येत नाही मित्रांनो याच्यामुळे. तर सिंपल गोष्ट आहे, अ आणि ब हे दोन महत्वाचे कार्यक्रम होते, म्हणून पर्याय क्रमांक किती येणार आहे, तीन येणार आहे. ओके, पुढे जाऊया. आता हा खूप महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. काय म्हटलेलं आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सन दोन हजार अकरा मध्ये एकूण जी शहरी लोकसंख्या आहे तर ती तेरा टक्के लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या शहरात राहत होती, म्हणजे देशाच्या एकूण शहरी लोकसंख्येपेक्षा, म्हणजे काय म्हटलंय, देशाची जी एकूण शहरी लोकसंख्या आहे तर या एकूण शहरी लोकसंख्येपैकी तेरा टक्के लोकसंख्या खालीलपैकी कोणकोणत्या शहरात राहते? तर लक्षात घ्या मित्रांनो, तर फक्त याच्यामध्ये आठ पॉईंट समथिंग टक्केवारी जर आपण पकडलं तर ते म्हणजे शहरी लोकसंख्या ही चेन्नई शहरात राहत आहे. आणि जर आपण मुंबई, कलकत्ता, दिल्ली यांचा विचार केला तर यांच्यामध्ये या तीन शहरांमध्ये तेरा टक्क्यांपेक्षाही जास्त शहरी लोकसंख्या राहत आहे. मुंबईमध्ये सगळ्यात जास्त आहे. जर रँक लावायची झाली तर एक नंबर मुंबई आहे, दोन नंबर दिल्ली आहे आणि तीन नंबर कलकत्ता आहे. ओके, पुढे जाऊया. म्हणजे याचा याचा पर्याय क्रमांक काय येणार आहे बघा, याचा पर्याय क्रमांक काय येणार आहे, अ, क आणि ड. अ क ड चा ऑप्शन किती आहे, दोन. पर्याय क्रमांक किती येणार आहे, दोन येणार आहे. पुढे बघा तिसरं, तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची एकूण लोकसंख्या जागतिक लोकसंख्येच्या किती आहे रे मित्रांनो, साडेसतरा टक्के आहे. हे सगळ्यांना पाठ आहे मित्रांनो, याच्याबद्दल हेच नाही, काही संबंधच येत नाही. सतरा पॉईंट किती टक्के आहे, पाच टक्के आहे. ओके, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया.
लास्ट, भारताच्या राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजार संदर्भात खालीलपैकी कोणती विधानं बरोबर आहेत? आणि आता दोन हजार दोन हजार धोरणानुसार जर बघितलं मित्रांनो, जास्तीत जास्त दोन अपत्यनुसार, तर हे बरोबर आहे मित्रांनो की जास्तीत जास्त दोनच अपत्य असली पाहिजे, हे विधान बरोबर आहे. पण दोन हजार पन्नास सालापर्यंत देशाच्या लोकसंख्येत स्थिरता आणणे, कधीपर्यंत? दोन हजार पन्नास पर्यंत, तर हे चुकीचं आहे. दोन हजार पंचेचाळीस पर्यंत, कितीपर्यंत बघा, दोन हजार पंचेचाळीस पर्यंत स्थिरता आणणं लोकसंख्येच्या बाबतीत हे सगळ्यात महत्वाचं स्टेटमेंट आहे. कधीपर्यंत? दोन हजार पंचेचाळीस पर्यंत. सो पहिलं विधान काय आहे? चुकीचं आहे. सार्वत्रिक लसीकरणाचा कार्यक्रम राबवणं हे एक विधान बरोबर आहे. अर्भक मृत्यूचं प्रमाण प्रति हजारी तीस टक्क्यांपेक्षा खाली आणणं हे सुद्धा एक महत्वाचा उद्देश होता. म्हणून ब आणि क विधानं बरोबर आहेत. आणि असा इथं आपल्याला ऑप्शनच पाहायला मिळत नाहीये मित्रांनो, त्यामुळे कदाचित हा प्रश्न कॅन्सल होऊ शकतो, कदाचित कॅन्सल होऊ शकतो, बरोबर. सो ही होती संभाव्य उत्तरे होती मित्रांनो, हीच उत्तरं आहेत असं मी म्हणत नाहीये. आयोग शेवटी जे आन्सर की देणार आहे, आयोगाच्या आन्सर कीनुसार आपण उत्तरं बघणार आहोत. पण तत्पूर्वी ही आपले काही महत्वाचे उत्तरं आहेत, वेगवेगळ्या संदर्भ ग्रंथामधून आपण ही उत्तरं सर्च केलेली आहेत, त्यानुसार आता आपण बघूया आयोग काय उत्तर देतं. ओके, सो याच्यानुसार फक्त आपल्याला एक आपले मार्क्स काढण्यासाठी आपल्याला याचा उपयोग होऊ शकतो. सो याचा वापर फायनल आन्सर की आल्यानंतरच तुम्ही करायचा आहे. तुम्ही फक्त तुमचे आन्सर जज करण्यासाठी तुम्ही याचा वापर करायचा आहे. ओके, व्हिडिओ आवडले असेल मित्रांनो तर लाईक, कमेंट आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. खूप खूप धन्यवाद मित्रांनो. Bye bye.